नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. आता आपण किवळे मुताई चौक या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. पण पाहिलं तर या ठिकाणी काही अ, नागरिक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. काय नेमकं या उपोषणासाठी अ, त्यांचं काय नेमकं अ, धोरण असणार आहे किंवा काय कशासाठी उपोषणाला बसले, आपण थेट त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. मला काय सांगाल, काय नाव तुमचं आणि कशासाठी हे उपोषण करताय?
नमस्कार, मी धर्मपाल किशन तंत्रपाळे, माझे सहकारी राजेंद्र बाळासाहेब तरस. आम्ही तेवीस तारखेपासून मंगळवारपासून या ठिकाणी माळवाडे नगर किवळे येथील तेवीस कुटुंबांना, बाधित कुटुंबांना जाण्याचा रस्ता मिळण्यासाठी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. विविध प्रकारचे आंदोलन आम्ही या ठिकाणी जाहीर केलेले आहे. या तेवीस कुटुंबांनी माळवाडे नगर किवळे येथील रामचंद्र शंकर तरस यांच्याकडनं एक गुंठा दोन गुंठा जागा विकत घेऊन त्या ठिकाणी घर बांधले आणि घर बांधल्यानंतर तेव्हा ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायतीच्या काळामध्ये संपूर्ण जागा ही मोकळी होती. तेव्हा ह्या लोकांनी त्यांना विचारलं की आम्हाला रस्ता कुठे आहे, त्याच्यामुळे हे दहा फुटी सामूहिक रस्ता आपल्याला दिलेला आहे आणि हा रस्ता पुढच्या रस्त्याला जाऊन मिळतो. तेव्हा पूर्णपणे जागा खाली होती. त्या लोकांनी त्यांच्या शब्दाला मान भरोसा देऊन, त्याच्यावर भरोसा देऊन ते जागा खरेदी केली, घर बांधले आणि आजूबाजूला मोकळं असल्यामुळे हे लोकांचं जाण्याने तेव्हा सुरू होतं. नगरपालिका आल्यानंतर या ठिकाणी जागेच्या जागेला भाव जास्त प्रमाणात मिळायला लागला. त्यामुळे त्यांच्या भावकीने आजूबाजूच्या लोकांनी तिथं बिल्डिंग बांधली, घर बांधले. घर बांधल्यानंतर जाण्याचे जे रस्ते होते ते बंद झाले, हळूहळू पूर्णपणे बंद झाले आणि आता फक्त एक सामूहिक छोट्या मोठ्या बोडी त्या ठिकाणी आहेत आणि त्या बोडीतून निघाल्यानंतर समोर ते त्यांच्याच भावकीची जागा आहे. त्या माणसाचे एक माणूस किंवा तो लोक तो व्यक्ती आम्हाला त्या ठिकाणी ह्या लोकांना जाऊ जाण्यानं करू देते. त्या लोकांनी अनेक वेळा त्या जमीन मालकाला विनंती केली की तुमच्या वडिलांनी, उत्तम रामचंद्र तरस यांना विनंती केली की तुमच्या वडिलांनी आम्हाला जमीन विकलेली आहे, त्यामध्ये सामूहिक दहा फूट रस्ता आहे, हा रस्ता कुठेतरी कुठेतरी रस्त्याला मिळत असेल तेवढा आम्हाला दहा फुटी रस्ता द्या. तर त्यांनी रस्ता न देता त्या ठिकाणी पत्रे मारले आणि ती माझी जबाबदारी नाहीये, तुम्ही रस्ता कुठून आहे तर ते घ्या. तर हे लोकांचं म्हणणं असं की तुमच्याकडनं जागा खरेदी केली तर तुम्ही याचा मार्ग काढायचा. तर ते लोक मार्ग काढायला तयार नाही. त्यांची प्राथमिकरित्या त्यांची स्वतःची जबाबदारी की यांना जागा विकल्यानंतर जागा मार्ग काढायचा. त्यांचा जो दुसरा सहकारी त्यांनी काय केलं की ह्या लोकांची अडवणूक केली, तुम्ही जागा आम्हाला परत द्या, जेवीला जागा द्या, तुम्हाला एक फ्लॅट देतो. आता एका एका घरामध्ये दोन दोन तीन तीन कुटुंब राहतात, ते खालीवर त्यांचा ऍडजस्टमेंट करून जातात. उद्या जेवीला जागा दिली, टू बी एच के एकच फ्लॅट यांना जर मिळाला तर हे लोक बाकीच्या परिवारात काय काय करणार? त्याच्यामुळे ह्या लोकांनी काय म्हणलं का आम्हाला कोणाला जागा द्यायची नाही, फक्त दहा फुटी रस्ता द्या आणि आम्हाला बाकीचे काही अपेक्षा नाही. पण ते ऐकल्या नसल्यामुळे शेवटी आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. तेवीस तारखेपासून या ठिकाणी मी आंदोलन करतोय. प्रशासनाचे अधिकारी आले, तहसीलदारपासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, आयुक्तापासून तर फार ब प्रभागपर्यंत, पोलीस आयुक्तापासून तर पोलीस वरिष्ठ निरीक्षकपर्यंत सगळे आम्ही निवेदन दिलेले आहे. दोन तीन दिवस झाले, अधिकारी येतात, चर्चा करतात. आज त्यांनी एक मध्यम मार्ग आमच्या समोर ठेवलेला आहे, तो मार्ग आम्ही ॲग्री केलेला आहे की जर त्यांच्या वडिलांनी तेव्हाच्या काळामध्ये जागा विकली, एक गुंठा विकली असेल ना, आमच्या ताब्यात जर दोन गुंठे असेल तर आम्ही प्रामाणिकपणे एक गुंठा त्यांना परत करणे, हे प्रामाणिकपणा आमच्यामध्ये आजही आहे. तर आमची मागणी जवळपास नव्वद टक्के नगरपालिका असतील किंवा इतर प्रशासन अधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्रयत्नातून यशस्वीरित्या या ठिकाणी झालेले. आम्हाला त्यांनी संमतीपत्र मागितले की तुमच्या खरेदी खरेदी केल्यापेक्षा जास्त क्षेत्र जर तुमच्या ताब्यात असेल तर मूळ मालकाला द्यायचं, त्या ॲग्री झालेलो. तर त्यांनी आता जास्त आमचं आंदोलनाचे अंत न बघता त्यांनी पण एक पाऊल पुढे येऊन दहा फुटी कच्च्या स्वरूपाचा सध्या रस्ता आम्हाला द्यावा, नंतर त्यांना दोनशे पाच प्रमाणे जर मोबदला नगरपालिका देत असेल तर डांबरीकरण करून द्यावं. पण आज जी आमची परिस्थिती आहे की रुग्ण जर न्यायचा असला बाहेर तर झोडी करून न्यावं लागते, कुणाच्या कचऱ्याची गाडी येत नाही, ड्रेनेज साफसफाई नाही, कुठल्याच प्रकारची सुविधा तिथं नाही. असं भयान परिस्थिती आहे की ते हे लोक कसे जगतात. स्वतंत्र भारतामध्ये एवढा मोठा अन्याय मी आज पहिल्यांदा या ठिकाणी बघतो की एवढा मोठा अन्याय ह्या लोकांवर झालेला आहे. त्यांची अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी राजेंद्र तरस असेल, मी धर्मपाल तंतरपाळे, आमचे विनोद भाऊ भंडारे असेल आणि सगळे ह्या ठिकाणचे सर्व पक्ष, मी असं कोणाचं म्हणणार नाही, सर्व पक्ष सगळेच लोक या ठिकाणी आंदोलनात पाठिंबा देत आहे. आमच्या मागणीला जवळपास नव्वद टक्के यश आलेलं आहे. आम्ही आशावादी आहे. आमची जर मागणी पूर्ण झाली नाही, आमची आम्ही पूर्तता केल्यानंतर जर मागणी पूर्ण झाली नाही, येणाऱ्या बुधवारी दुपारी चार वाजता साडेतीनशे लोक मुलाबाळासहित या ठिकाणी पवना नदी आहे किवळे गावची, तिथं घाट आहे, त्या घाटाच्या तिथं पवना नदीमध्ये साडेतीनशे लोक आंदोलनकर्त्यासह आमच्यासह आम्ही जल समाधी घेणार आहे. संबंधित लोक या प्रकरणाला जे दोषी असतील, ज्यांच्यामुळे हा प्रकार घडला, त्या लोकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही आमची प्रामुख्याने मागणी असेल. एवढंच या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
साधारण किती कुटुंब राहतात?
साधारणतः साडेतीनशे लोक राहतात, तेवीस कुटुंब त्या त्या ठिकाणी, साडेतीनशे लोक आहेत आणि तेवीस कुटुंब आहेत.
दादा, काय सांगाल तुम्ही, काय नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र बाळासाहेब तरस. ज्या ज्यावेळी गेली अनेक वर्षापासून चाळीस वर्ष ही स्थानिक नागरिक त्या ठिकाणी राहतात, यांची अनेक म्हणजे या प्रभागातील नगरसेवक असतील किंवा इतर कोणी पुढारी असतील त्यांच्याकडे जाऊन यांनी यांच्या तक्रारी दिल्या, परंतु या तक्रारींची दखल त्यांनी सोडवली नाही व गेल्या पाच वर्षापासून या प्रभागात सामाजिक काम करत असताना ज्या ठिकाणी अनेक प्रश्न अडलेले होते ते बऱ्यापैकी प्रश्न माझ्या माध्यमातून पाठपुराव्यानं असे काहीतरी मार्ग करून आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यातील काही नागरिकांना माझी माहिती मिळाली की काही ठिकाणची राहटे रोड भाऊंनी सोडवले, त्यांची तक्रार माझ्याकडे आली. तक्रार आल्यानंतर हे सर्व यांचं प्रकरण समजून घेतलं, त्याची कागदोपत्री सगळे फाईल मागवले, ते पाहिले. कारण ज्या माणसाच्या विरोधात हे सर्व आंदोलन तो आमच्या भावकीतला असून माझ्या वाड्यातलाच आहे, जवळचा माणूस आहे. तर आमची भूमिका एक होती की त्याच्यावर पण अन्याय नाही झाला पाहिजे आणि या नागरिकांची जी अडचण आहे रोडची ती पण सुटली पाहिजे. या भूमिकेतनं मी थोडासा अभ्यास केला या गोष्टीचा. जवळ सात आठ महिन्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर जरा पत्रव्यवहार चालू केला. पत्रव्यवहार चालू केल्यानंतर जरा काही गोष्टी त्रुटी आढळल्या. विरोधी पक्ष विरोधी माणसाकडनं काही राजकीय वापर करून थोडंसं टाळाटाळ व्हायला लागली. मग त्याचा विचार करता आम्ही लोकसभा निवडणुकीच्या वेळेस आंदोलनाचा हा जो पवित्रा त्यावेळेस घेतला होता, परंतु निवडणूक होती, आचारसंहिता होती, पी I साहेबांनी विनंती केल्यानंतर आम्ही थांबलो. परंतु आताची परिस्थिती अशी आली की यांना पत्रे मारले, जायला रोड नाही, मच्छर भयानक आहे, आजारी व्यक्ती आहेत, परिस्थिती खूपच भयानक आहे. मग आम्ही पत्रावर सर्व कलेक्टर पासून ते प्रभाग अधिकाऱ्यांपासून police station, D C B, A C P, C P सगळ्यांना पत्र दिले आणि तेवीस तारखेपासून या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि आंदोलनाचा पवित्रा घेतला असता आज म्हणजे दोन ते तीन दिवसापासून महानगरपालिका, पोलीस स्टेशन आम्ही आंदोलन करते, आमच्यात कंटिन्यू संवाद चालू आहे. आणि आज कुठंतरी आज मागाशी एक फोन आला की भाऊनी सांगितल्याप्रमाणे की जी तुमच्याकडे जादा क्षेत्र निघते ते आम्हाला परत त्या क्षेत्रा क्षेत्राला द्यावं लागेल आणि ते आम्ही रोड द्यायला तयार आहे. तर रास्त मागणी त्यांनी केलेली आहे. ही या सगळ्यांची पण भावना आहे. जर काय आमच्याकडे दोन फूट आले असेल किंवा दोन गुंठे आले असेल तर आम्ही प्रामाणिकपणे त्यांना देऊ, आम्हाला कोणाचं जास्तीचं नको आहे. आणि ही भावना या लोकांनी पण व्यक्त केली, तिकडनं पण त्यांची मागणी जी आली ती योग्य आलेली. त्या सर्वांचं आम्ही जे आंदोलन करते म्हणून आणि एक पीडित नागरिक म्हणून ते आम्ही त्यांना संपूर्ण सहकार्य करण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यांनी आम्हाला करावं आणि हा जो एवढ्या चाळीस वर्षाचा जो अडचणीचा प्रश्न होईल तो कुठेतरी नव्वद टक्के सुटलेला आहे. आणि आता फक्त पेपर हे करून आम्ही संमतीपत्र त्यांना देतात, त्यांचं एक पत्र आम्हाला येणं आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत एकदम शंभर टक्के तर त्या ठिकाणी रोड होणार नाही. परंतु काही दोन एक दोन दिवसातच त्या ठिकाणी कच्चा रोड जो बंद केला तो खुला करून कच्चा रोड तयार करणार आणि कच्चा रोड तयार झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळाला मिळाल्यानंतर मग त्या ठिकाणी प्रॉपर रोड तयार होणार. त्या ठिकाणी मग त्यावेळेस या आंदोलनात आमचं यश आलं. त्या ज्या दिवशी त्या ठिकाणी डांबर रोड होईल त्यावेळेस ते आंदोलनाला यश आलं असं असं मी समजेल. आपण या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आले आणि एक मान्यवरांनी भेटी दिल्या आणि नव्वद टक्के आंदोलनाला यश आले काम आहे. सर्वांचं या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार मानतो आणि चॅनलचा आभार मानतो.
तर या ठिकाणी काही महिला बसलेल्या आहेत, महिलांशी आपण संवाद साधूया. काही काय सांगाल, काय नाव तुमचं, काय?
माझं नाव भाग्यश्री पवार. गेले कित्येक दिवस झाले आम्हाला रोड नाही. आमची मुलं जसे शाळेत जात आहेत, त्यांचे सॉक्स भिजतात, भिजतात, तसे दिवसभर शाळेत बसतात. म्हणजे पावसाळ्यात तर हा इतका वाईट अनुभव आहे की चिखलातून बाहेर पडता आम्हाला येत नाही व्यवस्थित आणि कचऱ्याची गाडी येत नाही. आता तर पूर्ण म्हणजे फोर व्हीलर आत येणं बंद झालेले आहेत.
हा बोला.
म्हणजे अं, कचऱ्याची गाडी येत नाही, सिलेंडरची गाडी येत नाही. अक्षरशः आमचं ते सिलेंडर कधी कधी उचलून आणावा लागतो घरापर्यंत. पुन्हा अं, बाकी फोर व्हीलर तर कोणतीच येत नाही, ॲम्ब्युलन्स सुद्धा येत नाही. आमच्या इथे एक मावशी आजारी पडलेला तर त्यांना थोडं घ्यावं लागलं.
पण जर बघितलं तर या ठिकाणी जो हा बॅनर लावलेला आहे, त्या बॅनर मध्ये जे दृश्य आपल्याला दिसत आहे, सदर ठिकाणी हे लोक त्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी वास्तव्य करत असताना सदर अं, मालक जो आहे त्या मालकाकडनं यांनी जागा खरेदी केल्या केलेल्या होत्या आणि खरेदी खतानुसार त्याच्यावरती दहा फुटी रस्ता त्यांना दिला गेलेला होता. परंतु तसे न होता सदर मालकाने अतिक्रमण करून त्या ठिकाणी पत्र्याचा शेड मारलेला असता नागरिकांची येण्या जाण्याची तारांबळ तिथं होत आहे आणि अशातूनच आता नागरिक त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. जर का इथून पुढे त्यांची मागणी जर पूर्ण जर नाही झाली तर पुढील त्यांचा पाऊल जलसमाधी आंदोलन ते लोक ते तिथं करणार आहेत. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, किवळे.